yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. अनेकांचे धाबे दणाणले, महापालिकेनं 96 बांधकाम परवाने केले रद्द.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेनं निलंबित केलेल्या नाईकवाडी, खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे यांनी बोगसगिरी करून केलेले कारनामे आता उघड होऊ लागलेत. पैसे खाऊन मनमानी पद्धतीनं नियम धाब्यावर बसवून बांधकाम परवाने दिल्यामुळे 96 मिळकतदारांवर विघ्न आलंय. त्यांचे बांधकाम परवाने महापालिकेनं रद्द केले असून याबाबत 96 मिळकतदारांचं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी पेपरमधून प्रसिद्धीकरण केलंय. निलंबित केलेल्या अभियंत्यांवर महापालिकेनं फौजदारी गुन्हे दाखल केले आहेत. तसंच पोलिसांनी देखील यावर 96 ठिकाणी जाऊन तपासणी केली आहे. यामधील महापालिकेतील 13 लायसन्स इंजिनियर्स अडकले असून त्यांचे लायसन्स सस्पेंड करण्याबाबत नोटिसा काढण्यात आल्या आहेत. आणखी 25 ते 40 अशीच बोगस प्रकरणं या टीमनं केल्याचं पुढे येऊ लागलंय. या 96 जणांनी त्यांच्याकडील बांधकाम परवान्याची सर्व कागदपत्र 15 दिवसात महापालिकेत जमा करावीत अशा सूचना देण्यात आल्या आहेत. कागदपत्राची फेर तपासणी करून UDCPR अंतर्गत नियमानुसार असलेल्याच बांधकामांना परवानगी देण्यात येईल असं महापालिका प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलंय. 96 बांधकामे रद्द केली आणि 13 लायसन्स इंजिनियर्सची लायसन्स रद्द होणार. यामुळे Solapur शहरात अनेकांचं धाबं दणाणलं आहे. Solapur शहरात मोठ्या उत्साही वातावरणात सुमारे 2 ते 2.5 लाख घरगुती गणपतींची करण्यात आली प्रतिष्ठापना. शहरात दुपारून निघाल्या मोठ्या सार्वजनिक गणेश मंडळांच्या मिरवणुका. Solapur च्या होटगी रोड विमानतळावरील विविध कामांची पाहणी. DGCAचं पथक मंगळवारी Solapur आत येणार. महिना अखेरीस प्रवासी विमान वाहतुकीचं लायसन मिळेल, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. शनिवारी रात्री उशिरापर्यंत Solapur आतील मोठ्या गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुका सुरू. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी Solapur आतील जाईजुई फार्म हाऊसवर केली गणरायाची प्रतिष्ठापना. खासदार प्रणिती शिंदे, उज्ज्वला शिंदे यांची उपस्थिती. 19 सप्टेंबरपासून सुरू होणार कोल्हापूर गोवा विमानसेवा, तर पुढील महिन्यापासून कोल्हापूर दिल्ली थेट विमानसेवा सुरू होणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
राज्यातले लुटारू अन भ्रष्टाचारी सरकार घालवण्याची सद्बुद्धी दे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं विघ्नहर्त्याकडे साकडं.
हर्षवर्धन पाटील कुठेही जाणार नाहीत, देवेंद्र फडणवीस स्वतः त्यांच्या संपर्कात आहेत. पक्षांतराच्या चर्चांवर गिरीश महाजनांनी मांडली भूमिका. एकनाथ खडसे म्हणाले, महायुती सरकार फोडाफोडीचं राजकारण करत आहे, त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीचं सरकार यावं अशी इच्छा. रोहित पवार यांच्याशी निगडीत कारखाने आणि कंपन्यांची चौकशी होणार. रोहित पवार म्हणाले, सत्ताधाऱ्यांनी देखील आपण काचेच्या घरात राहतो हे विसरू नये. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी करण्यात आली गणरायाची प्राणप्रतिष्ठापना. मुख्यमंत्र्यांनी राज्यातील नागरिकांना दिल्या शुभेच्छा.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक वैद्यकीय विद्यार्थ्यांना द्यावी लागणार राष्ट्रीय पात्रता परीक्षा, राज्याच्या आयुष मंत्रालयाचा निर्णय. Solapur शहरातील सिग्नल सकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत सुरू राहणार. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी शहर वाहतूक पोलिसांचा निर्णय. गणेशोत्सवासाठी शहरात 6500 पोलिसांचा बंदोबस्त. Solapur ग्रामीणमध्ये 268 गावांमध्ये एकच गाव एक गणपती उपक्रम. कुस्तीपटू विनेश फोगट आणि बजरंग पुनिया यांनी केला काँग्रेस पक्षात प्रवेश. विनेश फोगाटला हरियाणातून तिकीट जाहीर. गोंदिया जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या दिवशी नाल्याच्या पुलावर खेळत असताना अचानक तोल गेल्यानं पाण्यात बुडून 2 सख्ख्या चिमुकल्या भावांचा मृत्यू.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
हिंमत असेल तर माझ्या विरोधात निवडणूक लढा, छगन भुजबळांचं मनोज जरांगे पाटलांना ओपन चॅलेंज. पुण्यात शरद पवार आणि अजित पवार गटाचे कार्यकर्ते भिडले. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांसमोर झाला राडा. गणेशोत्सव मिरवणुकीत गणवेशात नाचू नका, अन्यथा कारवाई करण्यात येणार, मुंबई पोलीस आयुक्तांचे आदेश जारी.
रविकांत तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस, रक्तदाब वाढला, उपोषण सोडून मुंबईला या, कृषी मंत्री धनंजय मुंडेंचं आवाहन. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.